लागली. म्हणून मी कुठल्याही, मी महाराष्ट्राच्या बाहेर सगळीकडे व्याख्यानाला फिरतो. आता तरी दोनच गाड्या आणल्यात, पण बाहेर जात असताना तीन तीन चार चार गाड्या माझ्यासोबत असतात. पण कुणाकडूनही आजपर्यंत मी एकही रुपया व्याख्यानाचा घेतला नाही, सगळं स्वखर्चानं केलेलं आहे. आणि मी काय असं केलं म्हणजे काय नाही, माणसानं माणसासाठी करायला पाहिजे, प्रत्येकानं करायला पाहिजे. नाही टाळ्या नका वाजवू या कामासाठी, नको. माणसानं माणसासाठी करायचं नाही तर मग करायचं कोणासाठी? हे विचार आले पाहिजेत आपल्याकडे, आपण समजून घेतलं पाहिजे. हे जे जे आपणासी ठावे ते इतरांना सांगावे. ही काय सांगतात माहिती आहे? कोण तर कुठेतरी कुणाबरोबर तर पळून गेलेलं सांगत बसतात बघा. कुणाची सून कशी वागते हे सांगत बसतात, चांगलं सांगायला बघत नाही. पाया पडतो तुमच्या, मला वाटलं सांगावं म्हणून तुम्हाला. आणि हे सत्य आहे. तुम्ही एक एक हात वरती करा फक्त की ज्याने बीपीची लक्षणं वाचलेली आहेत. हाय का कोण इथं स्वतः वाचलेत, बघितल्यात ही बीपीची लक्षणं आहे? हाय का कुठं कुणी वाचलंय का? पण औषध खाणारी निम्मी सापडतील. पाया पडतो, खरंच पाया पडतो. मी खूप पोटतिडकीनं बोलतो, खूप माझी तळमळ आहे याच्या पाठीमागे. अहो, ह्या आयुर्वेद वाचला पाहिजे, निसर्गोपचार वाचला पाहिजे. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं सिंहासन नेलं, भवानी तलवार नेली, आयुर्वेदाचे सगळे ग्रंथ जाळले. 3 वर्ष ग्रंथालय जळत होतं, 3 वर्ष एवढे ग्रंथ आपल्या आयुर्वेदातले जाळून गेले जाताना लोक. एवढा आपल्याला वाईट दिवस दाखवण्याचा लोकांनी प्रयत्न केला, पण आयुर्वेद संपू शकला नाही. कारण ते ग्रंथ जाळतील पण ह्या झाडांना जाळू शकले नाहीत, प्राण्यांना पक्ष्यांना काय करू शकले नाहीत. प्रत्येक प्राणी पक्षी सांगतो आपल्याला, आपल्याला सांगतो, प्राणी सांगतो, पक्षी सांगतो. मी फिरतो जंगलातून, मी फिरतो जंगलाच्या बाजूने, मी फिरतो शेतातून आजही, आणि मला प्रत्येक झाड सांगतं की काय ह्याचा काय उपयोग आहे ते. तुम्ही त्या अँगलनं बघितलं तुम्हालाही सांगेल. ते उगाच कुठेतरी पैसे घालत बसू नका. गुडघे दुखतात, हे होतात, काय आहे सांगा. फरशा जशा आल्या घरात, फरशी जशी आली तसं माणसांचा गुडघेदुखीचा त्रास वाढला. ज्यावेळी घर सारवलेलं होतं ना, शेणानं सारवलेली घरं होती, त्यावेळेस मात्र कुठं कधी गुडघेदुखीचा त्रास कमी असायचा बघा. 100-100 वर्ष लोक जगायची. आज 50, 55, 60 वय 60 वर आलं. आज 60 वर वय आलं आपलं. 40 वर्षाचं आयुष्य गेलं कुठं? माणसानं प्रगती केली, मान्य करतो, पैसा कमवला म्हणून प्रगती झाली असं समजता तुम्ही, पण तसं नाही. 100 वर्षाचं 110 वर्ष आयुष्य केलं का माणसानं? 100 वर्षाचं 60 वर्षावर आला. तुम्ही जेवढं इन्स्टंट फास्ट मध्ये बघायला जाल तेवढ्या फास्ट मध्ये तुम्ही मरणार आहे.
हे लक्षात घ्या. हे निसर्ग सगळं देतोय तुम्हाला. प्रत्येक झाडाला महत्व आहे. नारळ, पूर्वी नारळाला महत्व होतं, नारळाच्या करवंटीला महत्व होतं. नारळाच्या केसराने आमची आई अंग ते काळं असायचं ना, ते नारळाच्या केसराने घासायची. आज काय आलंय, प्लॅस्टिकचा तो काय म्हणायचं चोथा, त्यांना अंग भांडी आहे का काही, प्लास्टिक ना अंग घासता तुम्ही. जे शरीराला अपायकारक आहे त्यांना अंग घासता तुम्ही. विचार करा कुठं चाललोय आपण. पाया पडतो. बाहेरच्या देशातलं द्या सोडून सगळं. अहो जे जे बाहेरच्या देशात दिग्गज आहेत ना, ते भारत देशातून गेलेले आहेत. भारत ही सोन्याची चिडी आहे. आपल्याकडं आयुर्वेद आहे. आयुर्वेद जग मान्य करतंय. आणि कोविडमध्ये हे सिद्ध झालंय की कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट न करणारी पॅथी ही आयुर्वेद आहे. आणि जगानं मान्य केलं, जग काडेकुडे करून प्यालं, म्हणून आज तुम्ही आम्ही इथं आहोत. हे लक्षात घ्या. तर विनंती करतो, विनंती, खरंच मी विनंती करतो, खरंच मी तुमच्या पाया पडतो. तुम्ही आजपासून फक्त तुमच्या मेंदूला सांगायचं की काही होणार नाही आपल्याला. ही भीती मनातनं काढून टाका. हे खूप मोठा आजार आहे. साध्या साध्या गोष्टी आहेत. वाईट वाटतं हो, खरंच वाईट वाटतं. कधी कधी रडायला येतं. पुण्यात, कोल्हापुरात, माझं मुंबईमध्ये, आज भरपूर ठिकाणी माझे छोटे छोटे निसर्गोपचार केंद्र आहेत. त्या केंद्रात ना जेव्हा पेशंट येतात ना, तेव्हा खरंच रडायला येतं, रडायला येतं, रडायला. माझ्याकडे परवा एक जण ताई आल्या होत्या. IT company नवरा बायको काम करत होते. 2 महिन्याचं बाळ, त्याला कॅन्सर झाला होता. इथं अशी एवढी मोठी गाठ आली होती आणि डॉक्टरनी सांगितलं ते मेंदूला चिटकलेली गाठ आहे, छोट्या मेंदूला, ऑपरेशन होऊ शकत नाही, ऑपरेशन करताना बाळ मरणार आणि नाही ऑपरेशन केलं तरी 8 दिवसात मरणार. 8 दिवसाचं आयुष्य होतं त्या बाळाकडं, माझ्याकडे घेऊन आले होते. काय ह्याला कोण जबाबदार हो? खायचं नाही व्यवस्थित, व्यायाम करायचा नाही, नुसता पैसा कमवायसाठी नवरा बायको घरला येताना लॅपटॉप घेऊन लॅपटॉपवर काम, येताना भाजी बिजी सगळं जे काय ते हॉटेलचं पार्सल आणायचं, घरात आणायचं, ते लॅपटॉप बघत बघत इकडं नवरा जेवतोय, तिकडं बायको खाते. कसं तुमचं शरीर धष्टपुष्ट असणार? जे आपण थोडंसं बोलतो तसं, पण त्या वीर्य जे असतं त्या वीर्याला क्वालिटी असणार आहे का? हे तुम्ही हॉटेलमधलं खाल्लेलं. अहो शेतात एक फेरी मारून या की कसं बघा तरतरीतपणा येतोय. हे त्यांच्या नशिबात नाहीतच. पैसा कमवून काय उपयोग आहे? पेटवायचा आहे का पैसा तुमचा? मरताना जर यातना होणार असतील तर तुमच्या पैशाला काही किंमत नाही.
शेवटच्या क्षणापर्यंत स्वतःची कामं स्वतःला करता आली पाहिजेत. पाया पडतो तुमच्या, हे मात्र पथ्य पाळा, काय पाळू नका बाकीचं. आणि माता भगिनींना पण विनंती करून सांगतो, खरंच मी तुमचे पाय धरतो. एखादा पुरुष अंथरुणाला खिळून राहिलेला परवडतो, पण स्त्री अंथरुणाला खिळून राहिलेली परवडत नाही. आयुष्यभरात तुम्ही मान, मर्यादा, अब्रू, शरम, लज्जा जी काय तुमची असते ती अंथरुणाला खिळून राहिलात की सगळी संपून जाते. पुरुषाला चार बाजूची पोरं बोलवून आपण वडत नेऊन कुठंतरी त्याला बाथरूम मध्ये आंघोळ घालू शकतो, बाईचं काय? खरा विचार करा थोडासा. आणि महिलांच्या मध्येच कॅन्सरचं प्रमाण जास्त आहे. महिलांच्या मध्ये हे कार्यकर्ते निदान मावा, गुटखा, तंबाखू काय असेल ते खाऊन तरी होत असेल. महिला वर्ग, माझी माता भगिनी काय करते जिला कॅन्सर होतो? आणि महिलांना घशाचा कॅन्सर, स्तनाचा कॅन्सर, गर्भाशयात कॅन्सर, अन्ननलिकेला कॅन्सर, योनी मार्गात सुद्धा कॅन्सर व्हायला लागलेले. योनी मार्गात वाईट वाटतं, रडायला खरंच. अहो आम्ही 10-10 मिनिटं रडतो अक्षरशः, वाईट वाटतो या गोष्टीचं, वाईट वाटतं. काय करू शकतो आपण या गोष्टीसाठी? म्हणून पाया पडतो तुमच्या, तुम्ही निसर्गाचा, आयुर्वेदाचा प्रसार प्रचार करायला पाहिजे. कारण आयुर्वेद तुमचा आहे, निसर्गोपचार तुमचा आहे, सगळ्यांचा आहे, आमचा आहे, तुमचा आमचा सगळ्यांचा आहे. आयुर्वेदाला महत्व आलं पाहिजे. हे जे आपण औषध फवारणी केलेल्या भाज्या आणि रासायनिक खतं वापरलेले जे धान्य पिकवतो ना, ह्याचे साईड इफेक्ट होतात. सगळ्याच पॅथी चांगल्या आहेत, पण आयुर्वेदाला साईड इफेक्ट नाही आहे. म्हणून नैसर्गिक जीवन जगा, नैसर्गिक जीवन. हसणं बंद झालंय लोकांचं, हसणं बंद झालंय, आनंद कमी झाला लोकांचा. जे ते मोबाईलमध्ये, संडासला गेल्यावर पण मोबाईल घेऊन जातात. काय सांगायची ही परिस्थिती झाली, दुरावस्था आहे. आणि माझ्याकडे येतात 15-15 मिनिटं, साहेब कोटा एवढा साफ होत नाही बघा. मी म्हणते काय मोबाईल? होय, आता काय 15 मिनिटं लागतात म्हणून मोबाईल. आणि तुम्हीच सांगितलंय हसत खेळत जागा, म्हणून तिकडे गेल्यावर 15 मिनिटं काय करायचं म्हणून <laughs> तिकडे जाऊन ते स्क्रोल करत का नाही, त्या काय बघतंय ते रील्स बघत बघत का नाही तिकडे जातंय. आणि रील्स बघूनच येते, ज्या कामाला गेलं ते इसरतेच. चुकून वाकून लक्षात आलं की तरी नशीब धुवून येतात. हा, अहो लय डेंजर परिस्थिती आहे. बसायला कमोड आला, इंडियन होतं त्यावेळेस, पांदीत जायचं त्यावेळेस भारी होतं, <laughs> नॅचरल सुगंध सगळा, वासानं यायचं नुसतं करंट. <laughs> आता काही केलं तरी करंट येत नाही माणसाची, गोळी खायला लागते त्याला सुद्धा, हे व्हायला सुद्धा गोळी खाते. काय सांगायचं, मोबाईल घेऊन जाते तिथं, तिथं जाते, व्हॉट्सअप करते, लोकांना मेसेज सेंड करते. अरे जे सेंड करायला गेलास ते बघ, ते सेंड करून गेले का?
तर असोच चला, प्रत्येक गोष्टीवरती इलाज आहे. डोळे सुंदर राहावेत असं वाटत असेल तर तुम्हाला ते पण सांगतो. बीपी शुगर सांगणार आहे बरं का. डोळे सुंदर राहावे असे वाटत असेल, संत्र्याची साल काढायची, पाण्यात उकळवायची, स्वच्छ पाण्यामध्ये कडक उकळवायची, थोडंसं असं ऑरेंज कलरचं ते पाणी तयार होतंय, थोडंसं लाईट ऑरेंज कलर होतोय. वस्त्रगाळ करायचं, डोळ्यात 2-2 थेंब फक्त टाकायचं, बाकी काही करायचं नाही. 15 दिवसातून एकदा करायचं, डोळे एकदम चकाचक. आता थोडंसं अजून बघू, दात मजबूत करा. दात मजबूत करायचे असतील तर खूप सोपा मार्ग आहे, खूप सोपा मार्ग. पेरूची पानं तांब्याभर पाण्यामध्ये टाकायची, पेरूची पानं तांब्याभर पाण्यामध्ये टाकायची, लवंग 1-2 टाकायची आणि हे पाणी कडक उकळवायचं. उकळलेलं पाणी थोडंसं ठेवायचं, त्याच्यावर तुरटीचा फेरा मारायचा आणि ते गाळून घेऊन त्यानं चुळा भरायच्या. आठवड्यातून किमान एकदा तरी करायचं. बघा दात एकदम घट्ट होतील, मजबूत होतील, खूप छान राहील. आणि अगदीच काय वाटत असेल तुम्हाला, दात आयुष्यात हलू नयेत, पडू नयेत, किडू नयेत, दुखू नयेत असं जर वाटत असेल तर अजून एक आहे, काही आपल्याला वनस्पती दिलेल्या आहेत, त्यामध्ये माजू फळ असेल, तुंबरू असेल, अशी बरीच फळ वनस्पती आहेत. तुम्हाला माहिती आहेत का? माजू फळ माहिती आहे का? तुंबरू फळ माहिती आहे का? दातांसाठी खूप मजबूत. जनावरांचे, जंगली जनावरांचे दात का पडत नाहीत? कारण ते अशा फळांना चावतात. ही फळं आपल्या दातांवरती ट्रीटमेंट करतात. मिसवाक तुम्हाला ऐकून माहिती असेल, पण मिसवाकची कांडी बघितल्यावर कसल्या कलरची असते ती? मिसवाक बघितली काय कसली मुळी असते त्याची? ती पांढऱ्या रंगाची मुळी असते, मोती कलरची अशी. बघितले का तुम्ही? माहित नाही. बघा, ह्या वनस्पती आपल्या दातांसाठी खूप मजबूत आहे. आणि हे जर तुम्हाला माझं दंतमंजन आहे, हे दंतप्रभा दंतमंजन म्हणून, त्यामध्ये हे सगळं आहे. आणि हे दंतप्रभा दंतमंजन हे सकाळी उठून घासायचं नाही, रात्री जेवण झालं की 10 मिनिटानं ते घासायचं, चूळ भरायचे. आणि घासत असताना मधल्या बोटाने दात घासायचे असतात, हे लक्षात घ्या. बऱ्याच लोकांना ह्या बोटाने घासायचे, हे बोट स्ट्रेट असतंय इकडं आणि तिकडं, पण हे बोट आहे ना व्यवस्थित अगदी. कारण काय होतं, हे तटल्यामुळं ना आपल्याला प्रॉपर मसाज होतो. दातांना सुद्धा मसाजची गरज असते, हिरड्यांना मसाजची गरज असते. जे तुम्हाला हे दंतप्रभा दंत म्हणजे इथं तुम्हाला दुकानात सुद्धा, साध्या किराणा मालाच्या दुकानात सुद्धा ते अवेलेबल असेल, नसेल तर त्यांना विचारा, त्यांना अवेलेबल करून द्यायची व्यवस्था माझी. हा, ही तुमरू वगैरे जी फळं आहेत ना, तुमरूची फळं असतील, माजू फळं असतील, अजून काय, हे सगळं आम्ही त्यात मिक्स केलं. मी देतो तर चांगलं देतो, नाहीतर देत नाही. तुम्ही गुगलवरती, आता काय सगळं काय बोलायची गरज नाही, गुगलवरती फक्त तुम्ही तुमरू फळ टाका, बघा तुम्हाला ते दातांसाठी किती उपयोगी आहे ते त्यात लिहिलेलं तुम्हाला जाणवेल.
सगळ्या गोष्टी ह्या अशा अभ्यासातून, विचारातून आणि चांगल्या गोष्टीतून आणि जे काय आहे ते चांगलं देण्याचं काम आम्ही केलं, असं ते फळ आहे आणि ते दंतमंजन आहे. दंतप्रभा दंतमंजन आपण घेऊ शकतात आणि ते रात्री मसाज करायचं. रात्री का, तर ते चूळ भरल्यानंतर रात्रभर त्याचा जो तुंबरू फळ असेल किंवा माजू फळ असेल, मिसवाक असेल, हे जे आहे ना रात्रभर तुमच्या दातांवरती हिरड्यांवरती ते ट्रीटमेंट करतं आणि दात आणि हिरड्या मजबूत ठेवतं. दात पांढरे दिसले, एकदम शुभ्र दिसले म्हणजे चांगले आहेत असं नाही. तुम्ही जे ब्रशनी घासता ना, ब्रश सुद्धा प्लास्टिकचा असतो आणि त्या प्लास्टिकच्या ब्रशमुळे सुद्धा दातांचं कोटिंग निघून जातं. माहिती आहे का तुम्हाला? सगळं दात खराब होतात. आज तुम्ही ब्रश घासून घासून का बरं मग दात खराब होतात, तो पडतात का बरं? दातावरती एक लेअर असते, ती लेअर टिकवून ठेवण्याचं काम हे आमचं दंतमंजन करतं. दंतप्रभा दंतमंजन हे तुम्हाला ते दातावरचं कोटिंग टिकवून ठेवतं. झंझनाट वगैरे असते किंवा बाकीचं दुखणं वगैरे सगळं थांबून जातं. चला तर आपण पुढं वळू. महिलांच्या मध्ये घशाचा म्हणजे थायरॉइडचा प्रॉब्लेम एक जास्त असतो बघा. हे 30-35 वर्षापूर्वी थायरॉइड कुठं होता? कुठं होता? हे आत्ता आलाय. थायरॉइड म्हणजे काय हे तरी माहिती आहे का? उष्णतेमुळे ग्रंथी अनबॅलन्स होतात. हीट, उष्णता ह्याला मेन कारण असते. हे जर तुम्हाला व्यवस्थित करायचं असेल, नारळीच्या मुळ्या 2 घ्यायच्या, पाण्यात टाकायच्या, कडक उकळवायच्या, तांब्याभर पाण्यात 3-4 मुळ्या घ्यायच्या, एवढ्या एवढ्या पांढऱ्या मुळ्या असतात ना त्या घ्यायच्या, तांब्याभर पाण्यात टाकायचं, हे कडक उकळवायचं, गडगड गडगड करायचं, थुंकून टाकायचं, गडगड गडगड करायचं, थुंकून टाकायचं. 2 महिने करायचं, 2 महिन्यात कायमस्वरूपी ओके. परत लाईफमध्ये बघायचंच नाही तिकडे, हे लक्षात घ्या. आता बीपी वरती येतो. बीपीचा त्रास ज्यांना असेल त्यांनी पहिले लक्षणं बघायची. लक्षणं नसतील तर विनंती करतो, फक्त सकाळ संध्याकाळ तुम्हाला जमेल त्या पद्धतीने 15-15 मिनिटं वेळ काढायचा. 7.5 मिनिटं फुल स्पीडनं चालत जायचं, 7.5 मिनिटात तेवढं परत यायला बघायचं. ज्या दिवशी तुम्ही याल त्या दिवशी तुमचा बीपी ओके असेल. 7.5 मिनिटात परत याल ना तेवढ्या तुमचा बीपी ओके असेल. काही घ्यायची गरज लागत नाही, फुकटच्या आहेत सगळ्या ट्रीटमेंट याला. श्वास घ्यायचा, नाकात रोखून ठेवायचा, असं छातीत रोखून ठेवायचा आणि सोडताना तोंडातून सोडायचं. असं फक्त 5 वेळा करायचं रोज सकाळी उठल्यावर. ह्याला जाऊन आलात की बसायचं आणि 5 वेळा, एकदम ओके, एकदम ओके, दिवसभर फ्रेश राहा. करून बघा ह्या गोष्टी. छातीत कफ असेल, खोकला आला असेल तर खोकल्याला कमीत कमी 5 दिवस औषध घ्यायचं नाही. छातीतली जाळी जी येते ती काढून टाका, कुठे असू दे काढून टाका. म्हणजे आलं की टाकणे, बाकी काय पर्याय नाही, त्याला टाकून द्यायची, काढणे. आणि त्याच्यानंतर साधी गोष्ट, मिठाचं पाणी करायचं एक ग्लासभर, कोमट करायचं ते आणि ते प्यायचं. पिल्याबरोबर उलटी येते, खोकला गायब. करून बघा, करून बघा. अगदीच काय वाटलं थोडंसं गरम करायचं पाणी, मिठाचं पाणी गरम करायचं, गडगड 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 करायचं, थुंकून टाकायचं. ज्या दिवशी करणार त्या दिवसापासून खोकला बंद. करून बघा या गोष्टी आणि मग सांगा. शुगरच्या लोकांना विनंती आहे, शुगर म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला? साखर तयार होती का अंगात? मुंग्या लागतात का तुम्हाला? हे काय माहिती आहे का, हे मगाशी कसं एक सापाचं पिल्लू आलतं का नाही, तशी सापाचं पिल्लू आम्ही पिल्लू नाही अजगरच अंगावर घेतोय. हे शुगर झाली, कुठला तरी पुरस्कार मिळालेल्याच्या वर सांगतात काय आता शुगर चालू झाली बाबा मला शुगर, मित्राला भेटेल त्याला सांगतात शुगर चालू झाली, शुगर डिटेक्ट झाली, शुगर डिटेक्ट झाली. जरा विनंती करतो, हे बंद करायचं सगळं. शुगर म्हणजे पण उष्णता, उष्णता एका स्टेजला जाते त्याला शुगर म्हणतात. साखर तयार होत असते तर बायकोनं बाहेर सोडलंच नसतं, तोंडात पत्रा घातला असताना म्हणलं ती टाक साखर. हा, तर हे विनंती करतो, शुगर बिगर हे जरा डोक्यातनं काढायचं. हे बऱ्याच लोकांना वाटते जखमा बऱ्या होत नाहीत. आज कितीतरी शुगरचे पेशंट आहेत ज्यांना लागतंय ते बरं होतंय. आपल्याला वाटतंय शुगर झाली की हात काढायला लागतोय, पाय काढायला लागतोय, गँग्रीन होतोय. आजपर्यंत किती लोकांचे हात पाय काढले हो? उलट औषधं खाऊन खाऊन सगळी तुमची वाट लागलेली आहे, लक्षात घ्या. कोल्हापूरची भाषा इथे तोंडात माझ्या, काय करू. हे जरासं भ्यायचं बंद करायचं, काही होत नाही. हे चक्कर आली एकदा म्हणजे तुम्हाला शुगर झाली का? एकेकाला काहीच नसतंय, बिनकारणाचं तपासणी करायला जातंय आणि त्यात शुगर डिटेक्ट झाली म्हणते. रात्री झोप नीट नाही झाली ना तरी दुसऱ्या दिवशी शुगर दाखवते, कारण हीट वाढलेली असते. हे जरासं बास करायचं. शुगर झाली मग रोज का अप डाऊन अप डाऊन वेगळी दाखवते. जेवल्यानंतर वाढणं हे साहजिकच आहे. एकदम उपाशी राहिल्यानंतर हीट वाढली तेव्हाही शुगर वाढते. बरं, शुगरच्या पेशंटला चक्कर आल्यानंतर गोड खायला देतात, साखर किंवा चॉकलेट खायला देतात, ती चक्कर निघून जाते. हे कसं काय तुम्ही विचार केला ह्या गोष्टीचा कधी? तेव्हा बरं गोड चालतंय, चालतं का नाही? तेव्हा का चालतंय? शुगर डाऊन झाली म्हणतात. हे जर असं कसं आहे, आपल्याला सत्यता जाणून घ्या, प्रत्येक गोष्टीचा खरेपणा जाणून घ्यायचा. हे काय आहे? इतर प्राण्यांना पक्ष्यांना मला एक पक्षी दाखवा बरं ज्याला शुगर आहे, एक प्राणी दाखवा बरं.
हल्ली ते शहरामध्ये जे सांभाळलेले गॅलरीत सांभाळलेलं कुत्रं असतं का नाही, त्याला एक आता शुगर होती बघा, त्याला बी सोडणं झालेत, त्याला शुगर होय. आणि ते बी कसं असतंय माहिती आहे, आमच्या खेडेगावातलं कुत्रं, गल्लीतलं कुत्रं कसं असतंय माहिती आहे का? बघितलं का आमच्या खेडेगावातलं? असं वाटतंय की गलीचा सगळ्या उतारा ह्याच्याच नावाने केलाय का काय कुणास ठाऊक. गलीत कोणाला येऊन देत नाही, वाव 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 चालू करते. रात्रीचं कुणाला यायचं अवघडच आहे. आणि गॅलरीत पाळलेलं असतं की नाही, चोर जर आला तर एकच डोळा उघडून बघते, दुसरा डोळा उघडायचा पण त्याला कंटाळा. ते असं एक डोळा उघडून बघते, त्यात त्याला अर्धच दिसते. बरमोडा दिसल्यावर म्हणते मालक पाणी प्यायला उठला असेल, नाहीतर सुला उठला असेल म्हणते. ते बी डोळा मिटवून गप झोपते, भुंकत नाही काय नाही. मालक त्याला घेऊन फिरायला जातोय. खेडेगावातल्या आमच्या शेतात आमच्या पुढं असतात वाव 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 करत, आहे का नाही? हे मालक घेऊन जातोय आणि हातात काठी असत्या, त्याच्या अंगावर दुसरी कुत्री येतात म्हणून हे कुत्र, सॉरी, ह्यो मालक त्याच्या अंगावर जातोय काठी घेऊन. मग त्याला शुगर होईना तर काय होईल? काय ही परिस्थिती? ही शुगर बिगर जरा डोक्यातनं काढा, खरंच काढा. तुम्ही खरंच व्यायाम करायचा. शुगरच्या पेशंटनी सीताफळाची 2 ते 3 पानं खायची चावून आणि 3 किलोमीटर चालायचं. आठवड्यात सगळं कार्यक्रमच ओके एकदम. बस, जास्त काही करायला लागत नाही. सीताफळांच्या पानामध्ये असे घटक असतात जे आपली शुगर मेंटेन ठेवतात. पेशी कमी होणे, वाढणे हे पण माहिती आहे ना. पपईच्या पानांचा काढा करायचा आणि प्यायचा, त्यानंही पेशी कमी जास्त होणं, अशक्तपणा, ज्यांना महिलांच्या मध्ये अशक्तपणा जास्त येतो ना, HB कमी आहे, अमुक आहे तमुक आहे, त्यांनी बीट खायचं, बीटाचा रस प्यायचा आणि पपईच्या पानांचा काढा प्यायचा. मासिक धर्मामध्ये सुद्धा तुम्हाला हे खूप उपयोगी पडतं. मासिक धर्मामध्ये अजून एक सांगतो, महिलांच्या हार्मोन्स इन बॅलन्समध्ये खूप त्रास होतो बघा. अनामिक भीती कशाची आहे माहीत नाही, कुणाचं कोणतर मेलं तर हिला धडकी भरायला लागते. हे जरा बास करायचं, हे रोग नाही कुठला. पिंपळाच्या पानाचा काढा करून प्यायचं, मासिक धर्म व्यवस्थित, गर्भाशयात गाठी वगैरे होत असतील किंवा भीती वाटत असेल तर ह्या गोष्टी करून बघा. हृदयाची धडधड वाढते ना खूप, अचानक धडधड वाढते, प्रेशर येते, गाजराचा रस काढायचा फुलपात्र भरून, त्याच्यात अर्धा चमचा मध मिक्स करायचा आणि हे सकाळी प्यायचं. आता नाश्त्याच्या आधी पिऊ का नंतर पिऊ हे विचारू नका, कधीतरी प्या कर घोटा प्या, 3 दिवसामध्ये लगेच ओके. तुम्ही पण सांगतो, पाया पडतो, संसारात रामच नाही राहिला हो. ही म्हणणारे आहेत ना, त्यांना जरा विनंती करतो, तुमचा राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न सगळे राहतील, जरा डोक्यातनं विचार काढायचे. आणि ज्यांना संसारात राम आणायचा ना त्यांनी अशोकाच्या पानांचा काढा प्यायचा, लगेच ओके करून बघा. रोज सकाळी घरातून बाहेर पडताना, नाश्ता पाणी केलं, घरातून बाहेर पडताना 1 चमचा पांढरे तीळ खायचे. कॅल्शियम हाडांच्या मध्ये असं चांगलं वाढायला लागतंय, तुमचे हाडं दुखणं थांबतील, तुमचा राम गेलेला सुद्धा त्यातनं परत यायला लागेल, समजून घ्या फक्त.
राम सुद्धा परत येतो. ते फक्त तुम्ही समजून घ्यायचं, हे दुबळेपणा सोडून द्यायचा. हे कॉन्फिडन्स वरती खूप हे असते. तुम्ही पांढरी तीळ खाचीला कंबरदुखी गुडघेदुखीसाठी, तुम्ही खसखस खायची रोज रात्री जेवण झाले की एक चमचा खसखस खायची, भाजून खावा, तळून खावा, कसंही खावा, खरं रोज एक चमचा खसखस खायची. गुडघेदुखी कंबरदुखी कमी होऊन जाते. हाडांचं दुखणं जर खरंच घालवायचं असेल तुम्हाला तर अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणलात तर गुडघेदुखी, कंबरदुखी, स्लिप डिस्क ह्याच्यासाठी बरीच लोक ऑपरेशन करतात. ऑपरेशन करायची काही गरज नाही. साध्या साध्या गोष्टी असतात आयुर्वेदात, पंचकर्मामध्ये किंवा आपल्या निसर्गोपचारामध्ये बऱ्याच ट्रीटमेंट लिहिलेल्या आहेत. तुम्हाला जर ते घ्यायचे असतील किंवा बघायचे असतील, आता गुडघे बदलायला सांगितल्यात, खूप पैसा घालण्यापेक्षा कोल्हापूरला माझ्या इथं ह्या सगळ्या ट्रीटमेंट होतात खूप कमी खर्चामध्ये. त्यासाठी काय अपॉइंटमेंट घ्यायची गरज लागत नाही. डायरेक्ट यायचं आणि डायरेक्ट सांगायचं गुडघे दुखतात, मी असतोय, माई असतात, माई महिलांच्यासाठी खूप काम करतात, महिलांना बऱ्यापैकी त्यांचा सपोर्ट असतो. त्यामुळं यायचं डायरेक्ट, सांगायचं गुडघेदुखीचा त्रास, कंबरदुखीचा, स्लिप, 5 दिवसांमध्ये direct okay, full life challenge के साथ. हा, कारण अशा भरपूर थेरी आहेत आणि ह्या तुम्ही घरी सुद्धा करू शकता. काही वनस्पती अशा आहेत की ज्यांचा लेप लावल्यानंतर हाड जरी समजा कुठं क्रॅक झाला असेल तरी ते हाड ओके होतं. तुम्हाला एक त्यातला उपाय सांगतो, पिंपळाचा खोड असते ना, त्याच्यावर मारायचं, त्याचा चीक येतो बघा. कुणाचं जर हेअर क्रॅक असेल काय असेल तर त्याच्यावर तो लेप लावायचा आणि 21 दिवस तो हात बांधायचा. 21 दिवसात ओके आणि विदाऊट साईड इफेक्ट, कुठल्याही प्रकारचा खर्च न होता. पाय मुरगळला काय झालं, तुम्ही बघा की पूर्वी जे जे काय रक्तचंदन वगैरे असं लावायचं ना, तर असं काही करायचं नाही. गूळ चुना, लक्षात घ्या, गूळ चुना लवंग आणि दालचिनी हे मिक्स करायचं. गूळ चुना, गूळ आणि चुना माहिती आहे, चुना थोडा घ्यायचा, गूळ चुना लवंग आणि दालचिनी ह्याची पावडर करा, लवंग दालचिनीची पावडर करायची, मिक्स करायचं, ते थोडंसं गरम करायचं आणि ते लावायचं. 3 दिवसामध्ये पाय ओके, मुरगळलेला पाय. आता साध्या साध्या गोष्टी आहेत. विंचू चावल्यानंतर बघा की बरेच लोकांना वेदना खूप होतात, त्रास खूप होतो, विष वगैरे तुम्हाला वाटतंय, तर विंचू चावलेल्या माणसाला सफरचंद खाय द्यायचं, एका मिनिटामध्ये ओके होतंय. काही करायची गरज लागत नाही, काही करायची गरज लागत नाही. इकडं खाल्लं की तिकडं वेदना लगेच थांबतात, करून बघा. मधमाशी चावते, बऱ्याच लोकांना मधमाशी चावल्यानंतर बघा सुजतो, चेहरा सुजणे वगैरे काय काय होतं, बऱ्याच लोकांना ऍडमिट करावं लागतं. साधी गोष्ट आहे, लिंबूवरती मीठ टाकायचं आणि जिथं चावले तिथं चोळायचं, एका मिनिटात ओके, सूज येणार नाही, दुखणार नाही, काही त्रास होणार नाही. ह्याच्यापेक्षा सोपं काय पाहिजे? ज्यांना मूळव्याधीचा त्रास आहे त्यांनी परत लिंबू घ्यायचं, त्याच्यावर सैंधव मीठ टाकायचं, आता चोकून खायचं, परत टाकायचं, चोकून खायचं. 3 दिवसामध्ये रक्त पडणं वगैरे सगळं बंद. 7 दिवस केला तर मूळव्याध एकदम ओके.
फक्त एक महिना मिरची खाणे नाही, एक महिन्यानंतर काही खाल्लं तरी चालेल, कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. असे खूप सारे इलाज आहेत जे आपण करू शकतो. आणि ते हे जे इलाज आहेत ते आमच्या तोडकर संजीवनी कोल्हापूरच्या आमच्या केंद्रामध्ये आहेत. जे गुडघेदुखी, कंबरदुखी, स्लिप डिस्क आहे म्हणून बरेच महिला वर्ग बघा वाकून चालतात, काय काय बरेच प्रयोग करतात. तर त्याच्यापेक्षा विनंती करतो की प्रॉपर ट्रीटमेंटसाठी फक्त एकदा येणे आणि साध्या साध्या गोष्टीतून आपण हे करणे. आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत. उन्हाळ्याचे दिवस म्हटल्यानंतर उष्णतेमुळे बघा की मूळव्याध हे उष्णतेमुळे होतं, थायरॉइड उष्णतेमुळे होतो, शुगर, बीपी सुद्धा या दिवसांमध्ये बऱ्याच लोकांना अटॅकचं प्रमाण वाढतं बघा. तर शरीर थंड ठेवायला बघायचं, कॅल्शियम भरपूर असलं पाहिजे, संसारात राम आला पाहिजे, याच्यासाठी आपण आवळ्याचा सुद्धा उपयोग करतो. ज्यांना कुणाला जर समजा आवळा रस कधी पिता का हो तुम्ही? आवळ्याचं सरबत पिता का ह्या दिवसांमध्ये? आवळा सरबत थोडं प्या, सगळ्यांनाच सांगतो. रोज काय करायचं, आवळ्याचा एक म्हणजे अर्क मिळतो, आवळ्याचा ज्यूस मिळतो, ज्यूस एक टोपण ज्यूस घ्यायचं, एक ग्लास पाण्यात टाकायचं, थोडं त्याच्यात साखर मीठ घातला तर सरबत, आवळा सरबत तयार होतो. असा सरबत जर समजा तुम्ही सकाळी पिला, दिवसभर उन्हात किती काम केला तरी तुम्हाला त्रास होत नाही, किंवा या दिवसांमध्ये कॅल्शियम तुमचं जळलं जात नाही, कॅल्शियम खराब होत नाही. तर आवळा सरबत तुम्ही घ्या. जर पाहिजे असेल तर मी आणलेला आहे, स्वस्तात आहे, चांगला आहे, आवश्यकता असेल तर घ्या. मी काय असं विकायला आलेलो नाही आहे. त्या मला वाटतंय, कारण जिथं जिथं मी व्याख्यानाला जातो माझ्याकडून काही ना काहीतरी माणसं म्हणतात की काय हे आहे का ते आहे का, तर हे आवळा आहे. आणि त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं म्हटलं तर सगळ्यांना अजून एक सांगतो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत रासायनिक खतं वापरून, औषध फवारणी करून जो भाजीपाला येतो, बरेच लोक हॉटेलला जेवतात, जेवायला हरकत नाही, पण टेस्टिंग पावडर हल्ली वापरली जाते, बाहेरचं खाणं होतं, कधी कधी वेळी अवेळी जेवण होतं, झोप नीट नाही, आणि ह्या सगळ्याचे साईड इफेक्ट आपल्या शरीरावर होतात. बऱ्याच लोकांना व्यसनामुळे खूप साईड इफेक्ट होतात. काय काय डान्स करत करत नंतर इकडं बोंगा आला की मग कळतंय, मग नंतर म्हणते का खाल्ली. तर हे असे साईड इफेक्ट आहेत, ह्याच्यापासून तुम्ही लांब राहावा. आणि हे जर तुम्हाला यासाठी सुद्धा निसर्गात बऱ्याच वनस्पती आहेत, ज्या वनस्पती म्हणजे त्यात तुम्हाला जंगली तुळस माहिती आहे का, कोणी बघितली का? कमीत कमी 10 ते 12 फूट उंची असते, माहिती आहे तिची? बघितली आहे का कोणी? खूप अशा जंगली वनस्पती ज्या आहेत त्या जंगली वनस्पतींचा उपयोग, जी खूप थंड असते, खाल्ल्यानंतर तुम्हाला लगेच असं ते पेपरमिंटची गोळी खाल्ल्यासारखं वाटलं पाहिजे, अशा तुळस आहेत. आहेत का माहिती तुम्हाला? 12-13 प्रकारच्या तुळस असतात, त्यातली ही एक तुळस आहे. अशी तुळस असेल किंवा अजून बरंच काय काय काय, तर अशा वनस्पती आपल्याला हे साईड इफेक्ट पासून तुळस वगैरे लांब ठेवू शकतात. घरी तुम्ही तुळस खाऊ शकता. किंवा अजून एक साधा सोपा मार्ग, जर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं म्हणजे कोटा साफ व्यवस्थित व्हावा, आतली घाण निघून जावावी कोट्यातली, कारण आपण जे खातो ते कचराच असतो जवळपास, ते कुठेतरी त्याचा साईड इफेक्ट होऊ नये आपल्याला, आपल्याला कुठले आजार होऊ नयेत, रोग होऊ नयेत असं जर वाटत असेल तर अशा वनस्पतींचा उपयोग करा. नसेल तर त्यासाठी जडीबुटीयुक्त म्हणून एक चूर्ण आहे आमचं, जडीबुटीयुक्त एकदम स्वस्त, फक्त 25 रुपये आज ते तुम्हाला डिस्काउंटमध्ये मिळेल. तर ते जडीबुटीयुक्त चूर्ण तुम्हाला हवं असेल तेही आणलेलं आहे, सगळ्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना. ते खाल्ल्यानंतर पचनक्रिया व्यवस्थित चालते, सगळं घाण व्यवस्थित तुमचं निघून जाते, कोटा साफ व्यवस्थित होतो, साईड इफेक्ट पासून तुम्ही दूर राहू शकता. कुठल्याही प्रकारचा व्यसन असू दे, काही असू दे, कशाचाही तुमचा अन्न धान्य पाणी कशाचाही तुम्हाला साईड इफेक्ट होणार नाही. त्यासाठीच ती वनस्पतींपासून बनवलेलं आहे, प्युअर वनस्पतींपासून बनवलेलं जडीबुटीयुक्त चूर्ण तुम्ही घेऊ शकता. सर्दी खोकल्यासाठी पण ते चांगलं आहे, बऱ्यापैकी आहे. तर तेही आणलेलं आहे खूप कमी किमतीमध्ये. मी जे देतो ते खूप कमी किमतीमध्ये. पैसा खूप कमवायची इच्छा नाही, मुलाबाळांना खूप साठवून ठेवायचं नाही, नाहीतर त्यांना साठवून ठेवायचं नाही, उद्या उठून मी मेल्यावर त्यांची भांडणं लागायची, बरोबर आहे ना? आणि मला माझ्या वडिलांनी काही दिलं नव्हतं म्हणून मी कमवायची अक्कल मला आली. मी जर माझ्या मुलांना दिलं तर त्यांना कमवण्याची अक्कल येणार नाही. ते आयतं मिळाल्यानंतर ते जडीबुटी सोडून दुसरंच चालू करेल, बरोबर आहे का नाही? म्हणून नाही, जे आहे ते मी सगळं स्पष्ट बोलतो. आजपासून प्रत्येकाला सांगतो की विनंती करतो, पाया पडतो, हसत खेळत जगा, आनंदात जगा. आजार कुठलाही असू दे, काही असू दे, आयुर्वेदिक घ्या, कुणाचंही घ्या, पण आयुर्वेदिक घ्या. साईड इफेक्ट होईल असं काही करू नका. आणि कुठल्याही गोष्टीवरती ग्रंथात लिहिलेल्या खूप खूप म्हणजे उपचार पद्धती आहेत, ज्या उपचार म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा आजार असू दे, तोडकर संजीवनी सदैव तुमच्या सोबत असेल, असणार, शेवटपर्यंत राहणार. त्याबद्दल काही टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका. आजपासून डोक्यातनं आजार काढा. मला जवळपास तास दीड तास मला ऐकलात त्याबद्दल सगळ्यांचे मन.